श्री सेवालाल महाराज जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी डॉ सुनील चव्हाण. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी शिवाजी नगर तांडा येथील श्री सेवालाल व जगदंबा मंदिरात तांड्यातील ज्येष्ठ नायक, कारभारी, पुजारी व तांड्यातील पुरुष, महिला यांच्या उपस्थितीत फेब्रुवारी 15 रोजी होणाऱ्या श्री सेवालाल महाराज यांची जयंती उत्सव साजरी करण्याविषयी सहविचार बैठक घेण्यात आली व सर्वानुमते जयंती साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आले. यावेळी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष मोरया कन्स्ट्रक्शनचे अशोक राठोड यांनी सर्वांच्या उपस्थितीत अध्यक्ष डॉक्टर सुनील चव्हाण, आकाश पवार, उपाध्यक्ष आकाश राठोड, सचिव अप्पाराव राठोड, खजिनदार प्रदीप राठोड, कार्याध्यक्ष नियोजन प्रवीण राठोड, रोहन राठोड, गोरख राठोड, भारत पवार, गोंडू राठोड, प्रसिद्धी प्रमुख विश्वनाथ राठोड पत्रकार, मिरवणूक प्रमुख गुरुनाथ शंकर राठोड, गुरुनाथ राठोड, खुबा चव्हाण, राजू राठोड, अनिल पवार, व्यवस्थापक गोनविद राठोड, सुरेश चव्हाण, नुरू राठोड, विकास राठोड, कांतू चव्हाण, तुकाराम पवार, तिप्पू जाधव, अबादास राठोड, भानुदास राठोड, टोपू जाधव, आधारस्तंभ ज्येष्ठ नागरिक शंकर राठोड, हरिचंद्र राठोड, नायक लालू पवार, कारभारी लक्ष्मण राठोड, भिल्लू चव्हाण, पुजारी पोमू राठोड, विजय पवार, पुरू राठोड, संपर्क प्रमुख शिवाजी चव्हाण, संदीप राठोड, अनिल यावरू राठोड, सोमनाथ पवार, राजू पवार, पवन राठोड इत्यादीची यावेळी निवड करण्यात आली.